मुंबई, भारताची आर्थिक राजधानी, मायानगरी मुंबई. या मुंबईमध्ये काय नाहीये? सर्वसामान्यांसाठीच्या वडापावपासून ताजच्या अलिशान हॉटेलची मेजवानी असो की लाईफ लाईन असलेल्या लोकलमधील गर्दीपासून मनाला शांतता देणाऱ्या मरीन ड्राईव्हवरील समुद्राची रम्य गाज असो, पोटातील खळगी भरण्यासाठी आणि भविष्यातील सुवर्णमयी स्वप्न उराशी बाळगत भारतातील अनेक गावागावातून लोक मोठ्या आशेने या माया नगरीकडे ओढले जातात. इथे प्रत्येक हाताला काम मिळतं, अपेक्षित असलेला दाम मिळतो, सर्व काही मिळतं. फक्त सहजासहजी मिळत नाही ते म्हणजे घर, आपल्या हक्काचा निवारा.
मी निलेश सुखराम सुरवाडे. मी पहिले राहायला तलोजामध्ये राहायचो. भाड्याची रूम होती. तिथं भाडं पण द्यायला मला भरपूर हजामत करायला लागायची. म्हणजे भाडं भरता भरता माझे नाकेदम येऊन जायचे.
मी पहिलं धारावीमध्ये राहायचो दहा बाय दहाच्या रूममध्ये. तिथे मी काम करत असताना मला ट्रॅव्हलिंगचा भरपूर प्रॉब्लेम व्हायचा. पाण्याची सोय नव्हती आणि जेव्हा मी फॅमिली घेऊन आलो तर त्या दहा बाय दहाच्या रूममध्ये राहणं खूप अशक्य होतं.
आणि रूम पण कंजेस्टेड होती खूप, त्यामुळे आम्हाला काही तिथे छान वाटायचं नाही. पाणीसुद्धा नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम्स यायचे. वन आवरच पाणी दिवसातून म्हटल्यावरती कोणाला पुरणार आहे.
आम्हाला पाण्याचा, लाईटीचा खूप प्रॉब्लेम व्हायचा आणि भाडेकरी हा शब्द ना वेगळा वाटायचा.
गेली दहा वर्ष झालं ॲम्ब्युलन्सवरती काम करतोय. मी टोटली चोवीस तास पूर्ण अ, मेहनत करत होतो. पहिले माझी परिस्थिती खूप बिकट होती. मी पहिलं अ, भाड्याच्या घरात राहायचो कल्याणला काका डाब्याला. तर तिथं पूर्ण परिस्थिती हे होती की तिथं भाडं पूर्ण माझं जेवढं पेमेंट यायचं तेवढं पूर्ण ब- अर्धं तर भाड्यातच जायचं.
छोटंसं का होईना पण आपलं स्वतःचं, आपल्या मुंबईमध्ये आपल्या हक्काचं घर असावं हे इथल्या प्रत्येकाचं स्वप्न असतं. काहींचं ते पूर्णत्वास येतं, पण काहींची अख्खी हयात संपते तरीही घराचं हे स्वप्न फक्त दिवा स्वप्नच राहतं, दुर्दैवाने कधीच पूर्ण होत नाही. मात्र MHADA, महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण माध्यमातून असंख्य लोकांच्या डोळ्यांनी नव्हे तर मनाने पाहिलेलं स्वप्न साकार होतंय. अनेकांच्या स्वप्नांना मूर्तरूप देण्याचं कार्य म्हाडाच्या माध्यमातून होतंय. नुकताच स्वस्त आणि किफायतशीर गृहनिर्माण प्रकल्प म्हाडाच्या महत्वाकांक्षी योजना अंतर्गत म्हाडा शिरढोण येथे आकार घेतोय. या माध्यमातून निसर्गाच्या सानिध्यात सुंदर अशा आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
हा जो प्रकल्प आहे शिरढोण येथील, त्याचं वैशिष्ट्य असे आहे की आज ते खूप निसर्गाच्या सानिध्यात आणि शहरापासून थोडंसं लांब जरी असलं तरी आपला जो मल्टी मॉडल कॉरिडॉर आहे कॉरिडॉर आहे अली अलिबाग वसई विरार अलिबाग कॉरिडॉर जो म्हणतो आपण, महत्त्वाचा एक जो कमर्शियल ह्याच्यासाठी डेव्हलपमेंटसाठी जो बनणारा आहे कॉरिडॉर तो या प्रकल्पाच्या मधून जातो आहे. म्हणजे भविष्यात या ठिकाणी ज्यांची घरं आहेत त्या घरांना खूप जास्त महत्त्व असणार आहे.
हे घर आम्हाला मिळाल्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. ह्या घरात आल्यापासून खूप आम्हाला पॉझिटिव्हिटी फील होत आहे. सो त्यामुळे खूपच भारी वाटतं आहे. गार्डन साई साईड एरिया मिळाल्यामुळे अजूनच छान वाटतं आहे. एकतर नॅचरल हवा, नॅचरल ऑक्सिजन म्हणतो आपण, त्यासारखं एक वाटतं आम्हाला. खूप छान वाटतं इथे.
जेव्हा आम्ही स्वतःचं घर घेतलं ना, खूप छान वाटतं. आणि जेव्हा एक टाईम उपाशी राहिलेलं परवडते, पण हक्काचं घर ना हे खूप छान वाटतं.
माझा मुलगा स्कूलमध्ये कोळेगावला आहे, त्याची बस येते इथं.
आम्ही मेन पॉईंट तर म्हाडाचे खूप खूप आभार मानतो. आमचं नशिबाने लॉटरी लॉटरीमध्ये नाव लागलं आणि आता इथं सगळ्या फॅसिलिटी भे भेटते त्या स्कूल व्हॅन, गार्डन आणि व्यायामशाळा, बाकीचं सगळं काही आहे. आणि कोणाची मेन पॉईंट तर कटकट वगैरे नाही आहे. आम्ही भाड्यानं राहत होतो ना, त्यामुळं वेगळं वाटायचं. इथं ना खूप आनंदात राहतोय आम्ही. आणि आम्ही म्हणजे आम्ही दोघं आणि आमची दोन मुलं खूप खूप आनंदात आहे.
घरांच्या निर्मितीमध्ये घरांची निर्मिती करताना आम्ही त्या लेआउटमध्ये जास्तीत जास्त सोयी कशा देता येईल याचंसुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. यापूर्वी म्हाडाच्या लेआउटमध्ये क्लब हाऊस किंवा स्विमिंग पूल किंवा किंवा स्कूल्स ह्या सोयींचं थोडं ह्या सोयी सोयींचा थोडा आभास होता, याची कल्पना आम्हाला आली. त्यानुसार आम्ही आता लेआउटमध्ये लेटेस्ट फॅसिलिटी, जास्तीत जास्त फॅसिलिटी लोकांना कसे देता येईल याचा आम्ही पूर्ण नियोजन केलेलं आहे. आणि यापुढे प्रत्येक लेआउटमध्ये याची याची आम्ही खातरजमा करणार आहोत की त्या सर्व सोयीनिशी तो लेआउटचं डेव्हलपमेंट होईल.
सदर प्रकल्पामध्ये अठरा हजार नऊशे अठरा हजार सहाशे ब्याण्णव घरं एवढी आपण बांधणार आहोत. त्यापैकी अंदाजे सात हजार घरांची बांधणी पूर्ण झालेली आहे. सात हजार दोनशे एक्केचाळीस ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीची घरं आपण बांधलेली आहेत आणि पाचशे अठ्ठावीस घरं ही एल आय जी कॅटेगरीची बांधली आहेत. सर्व घरं बांधून सगळ्यांना भोगवटादार भोगवटापत्र म्हणजे ओ सी प्राप्त झालेली आहे.
तयार ताबा म्हणून आपण ते विकत आहोत. हा प्रकल्प शंभर एकर जागेमध्ये विखुरलेला आहे. ज्या प्रोजे ह्या प्रोजेक्टमध्ये एवढ्या सुंदर प्रकारच्या अम्युनिटीज दिलेल्या आहेत की तुमचं त्या ठिकाणी खरोखर लाईफस्टाईल एलिव्हेट होणार आहे. प्रशस्त रोड आहेत, प्रशस्त बगीचे आहेत, मोठे मोठे गार्डन्स, प्ले सेंटर्स एरिया आहेत, मोठे मोठे शॉपिंग मॉल्स आहेत, मल्टीपर्पज हॉल्स आहेत, दवाखाने, प्रायमरी स्कूल अशा बेसिक सुविधा सगळ्या एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि आजूबाजूचे जर मोठे प्रकल्प जर पाहिले तर तिथंसुद्धा अशा सुविधा उपलब्ध आहेत, परंतु त्यांची किंमत यांच्या तीन पटीने जास्त आहे. तर सर्वसाधारण माणसासाठी म्हाडाने खरोखर अतिशय सुंदर प्रोजेक्ट इथे राबवलेला आहे. सर्व प्रकारच्या सुविधा, अतिशय उत्तम दर्जाचं बांधकाम हे एकाच ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
आपला शिरढोण म्हाडाचा प्रोजेक्ट मला असं ॲडव्हर्टाईजमध्ये समजलं, मग ते मी इथं फ्लॅट बुक केला. मग तिथं फ्लॅट मला मिळाला इथं स्वस्तामध्ये आणि त्याचंवालं मला जे असेल त्याचंवालं काही असेल माझा हप्ता गिप्ता त्याचा व्यवस्थित जात आहे, बरोबर. आणि इथं फॅसिलिटी सर्व प्रकारे आहेत, पण शिरढोण म्हाडामध्ये जे जेव्हापासून मी आलो तेव्हापासून व्यवस्थित फॅसिलिटी आणि माझं आलं भाडं भरायपेक्षा इथं माझं स्वतःचा फ्लॅट झाला, हेच मला महत्त्वाचं आणि आनंदाचं. एकदम मस्त मनाला खुशी वाटली प्रोजेक्टमुळे, एकदम भारी आणि कमी याच्यामध्ये चांगली फॅसिलिटी आणि व्यवस्थित दर्जाचं घरामध्ये राहायला पण व्यवस्थित.
माझं स्वप्न होतं की माझं मुंबईमध्ये स्वतःचं आणि हक्काचं एक घर पाहिजे होतं. नंतर मी म्हाडामध्ये जाऊन एक घर घेतलं आणि घर घेतल्यामुळे माझं आता सगळं पूर्ण सगळं व्यवस्थित चालू आहे आणि सगळं खूप आनंदी आहे. म्हाडाचे खूप मनापासून आभार मानतो, कारण मला हे घर सु चांगल्या क्वालिटीचं घर आणि निसर्गजन्य वातावरणात मला हे घर दिल्याबद्दल मी म्हाडाचा मना मनापासून आभार मानतो.
जेव्हा मी म्हाडा शिरढोणमध्ये घर घेतले, तिथले घर खूप सुंदर, पाण्याची सोय, शिक्षणाची सोय, रस्ते, सुसज्ज असं गार्डन आहे, योगाच्या रूम आहेत, क्रिकेट खेळलं जातं आणि प्रत्येकाला खाली फिरताना फॅमिलीला सुरक्षित वाटतं, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे. आणि त्याच्यामुळे इथे घर घेतल्यापासून आम्ही खूप आनंदी आनंद आहोत. आमचं घर आनंदी आहेत. एक मन होते की घर असावे घरासारखे, नको नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको नुसती नाती. अशा नात्यांचे लोक मला इथे भेटलेले आहेत. असंच म्हाडाने असेच प्रकल्प चालू करावेत आणि बऱ्याच सर्वसामान्य लोकांना घरे द्यावेत.
आमचं सर्वांचं स्वप्न इथे म्हाडा शिरढोणमध्ये साकार झालं आहे. आता तुमचं स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे.